वैराग भागात ट्रॅक्टर चोरीचे सत्र सुरूच, वैराग पोलिसांसमोर मोठे आव्हान. गेल्या महिनाभरापासून वैराग परिसरामध्ये शेतातील विविध ठिकाणांहून ट्रॅक्टर चोरीच्या घटना घडल्या आहेत. दरम्यान वैराग पोलिसांनी कसून तपासणी करून चोरीस गेलेले दोन ट्रॅक्टर मिळवून दिले होते. तरी देखील ट्रॅक्टर चोरीचे सत्र अद्याप सुरूच आहे. सुमारे गेल्या महिन्यामध्ये राळेरास, मानेगाव, वैराग व इतर ठिकाणांहून शेतात व शेतातील शेडसमोर लावलेले ट्रॅक्टर चोरट्याने चोरून नेले होते. दरम्यान वैराग पोलिसांनी एक डीबी पथक नेमले. ट्रॅक्टर चोरी झालेल्या ठिकाणचा कसून तपास घेतला. त्यासाठी अनेक ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यातून धाराशिव जिल्ह्यातील कसबे तळवडे येथून दोन संशयित आरोपींना पकडून त्यांच्या ताब्यातील दोन ट्रॅक्टर जप्त देखील करण्यात आले होते. त्यानंतर काही काळ ट्रॅक्टर चोरीच्या घटना बंद झाल्या होत्या. मात्र पुन्हा एकदा वैराग भागातील मुंगशी आर येथील हनुमंत श्रीरंग साठे यांच्या शेतातील पत्रा शेड समोर लावलेला ट्रॅक्टर MH 13 DT 4038, ज्याची सुमारे 1.25 लाख रुपये किंमत होत आहे, तो चोरून नेला आहे. याबाबत हनुमंत साठे यांनी अज्ञात चोरट्याविरोधात 24 ऑगस्ट रोजी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादी हनुमंत साठे यांचे उपळे दुमाला, तालुका बार्शी हद्दीत शेती आहे. शेतामध्ये त्यांनी नेहमीप्रमाणे दिवसभर ट्रॅक्टर चालवून कामे केली. सायंकाळी 7:30 वाजता घरी आले. जेवण खावण करून रात्री 9 वाजता पुन्हा शेतात गेले असता त्यांना शेतातील पत्रा शेड समोर लावलेला ट्रॅक्टर दिसून आला नाही. त्यामुळे त्यांनी पुतण्या अमोल साठे, समाधान साठे व गावातील इतर व्यक्तींना बोलावून ट्रॅक्टरचा शोध घेतला असता कुठेही आढळला नाही. त्यावरून ट्रॅक्टरची चोरी झाल्याची खात्री झाली. त्यामुळे त्यांनी वैराग पोलिसात सुमारे 1.25 लाख रुपये किमतीचा ट्रॅक्टर चोरी झाल्याची फिर्याद दिली आहे.